सर्वांना शमाचा मनापासून नमस्कार. ख्रिसमसच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि सर्व बच्चे कंपनी घरी आहे म्हटल्यानंतर सर्व आयांचा कामाचा लोड जो आहे तो डबल झालेला आहे. त्यामध्येच मुलं हे खाणार नाही, ते खाणार नाही, मला हे हवंय, मला ते हवंय. तर आमच्यात सुद्धा असंच झालं. मी म्हटलं पटकन भाकरी कराव्या आणि मुलांना जेवायला घालू. तर जेव्हा माझा छोटा मुलगा आहे तो म्हणला की मी भाकरी खाणार नाही. तर मी सुद्धा त्याला म्हटलं की मी तुझी आई आहे आणि मी तुला भाकरी खायला घालणारच. तर अशामध्ये आमच्या दोघांची जराशी तू तू मैमे झाली, म्हणजे माझ्या लेकरांची जी गोड अशी तू तू मैमे असते ती झाली. आणि मग त्यानंतर मी डायरेक्ट किचनकडे गेले आणि मी खरपूस अशी छान टेस्टी मसाला भाकरी केली. तर त्यानं स्वतः मागून ती भाकरी खाल्ली. तर असं तुमच्या घरात स्टॉक होत असेल तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. आणि आता जास्त बडबड न करता आपण भाकरी करायला जाऊयात. चला पटकन. मार्केटमधून मी फ्रेश असा त्या दिवशी पालक आणलेला होता आणि याचा आपण आता काय करायचे, पानं खुडून घ्यायचे. तर थोडासा त्याचा देठाचा भागसुद्धा घ्यायचा, त्यामुळं भाजी टेस्टी होते. तर तुम्ही म्हणसाल मसाला भाकरी करायचे, ही भाजीचा काय प्रकार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर आता हा जो पालक आहे तो मी एकदम बारीक बारीक असा कट करून घेते. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अगदी त्या पद्धतीने. सर्व पालक मी व्यवस्थित असा बारीक फाईन असा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर हा पालक मी स्वच्छ असा धुवून घेते आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची आपण पेस्ट बनवणार आहोत. म्हणजे अगदी फाईन नाही बनवायची, पण अगदी ओबडधोबडही नाही बनवायची, कारण आपल्याला भाकरी करायची आहे. तर हा आपला मसाला तयार झालेला आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेलाचं प्रमाण थोडंसं कमीच वापरायचं आहे आपल्याला. आणि तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा तीळ, चवीपुरतं मीठ, हळद आणि अर्धा चमचा ओवा तेलामध्ये घालायचा. आणि जो आपण ठेचा बनवलाय तो सुद्धा तेलामध्ये घालायचा आणि फक्त 2 मिनटं हे सर्व परतून परतून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला करपून द्यायचा नाही. त्यानंतर आपण जी भाजी धुवून घेतलेली आहे ती घालायची आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हिरवी मिरचीचं प्रमाण आहे ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त ठेवायचे, कारण लहान मुलं खाणार असतील तर 2 किंवा 3 हिरव्या मिरच्या वापरायच्या. आल्याचा 1 इंचचा मी तुकडा वापरलेला आहे आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या वापरले. तर यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता आपण हे जी भाजी तयार करून घ्यायची, एक 5-1 मिनटं ही भाजी मी मंद गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. आणखी यामध्ये थोडंसं पाणी आहे, आणखी आपण 2 मिनटं ही भाजी शिजवून देऊयात.
2 मिनिटांनंतर आपली ही भाजी शिजलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे, काही हरकत नाही, कारण आपण तसंही त्याची भाकरीच बनवणार आहोत. आता मी तवा गरम करायला ठेवला. इथं मी 4 भाकरी तयार करणार आहे, त्यामुळे मी 1 जुडी पालक वापरलेला आहे. तुम्ही 2 भाकरी करणार असाल तर मग अर्धी जुडी पालक वापरला तरीसुद्धा चालेल. आता जी आपण भाजी बनवलेली आहे ती त्या पिठामध्ये मिक्स करायची. आता ही भाजी थोडीशी गरम आहे, त्यामुळे मी चमच्याच्या मदतीनेच ही भाजी पिठामध्ये आधी मिक्स करून घेते. थोडंसं थंड झालं की मग हातानं मिक्स करून घ्यायला काही हरकत नाही. तर पाणी वापरायचं नाहीये, जर लागलं तरच तुम्ही यामध्ये पाणी वापरायचं, कारण पालकला पाणी असतं आणि भाजीमध्ये सुद्धा थोडंसं पाणी शिल्लक होतं, त्यामुळे मला बिलकुल पाण्याचा वापर करावा लागला नाही. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने पीठ मळून मळून घ्यायचंय. जर तुम्हाला भाकरी खरपूस टेस्टी भाकरी हवी असेल तर आपण पीठ व्यवस्थित मळलं तर आपली भाकरी ही टेस्टी आणि खरपूस होते. तर मी स्क्रीनवर दाखवल्या पद्धतीने आपला जो तळ हात आहे त्या तळ हाताच्या मदतीने आपण हे पीठ मळून मळून घ्यायचे. मी 5 ते 6 मिनिटं हे पीठ अगदी मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना चिंगूसपणा करायचा नाही. आता या पिठातला एक छोटासा गोळा मी काढून घेते आणि ही भाकरी मी थापून करणार आहे. शेवटी भाकरी थापून केलेलीच खरपूस आणि टेस्टी होते. थोडंसं पीठ घ्यायचं आणि ही भाकरी आपण थापून घ्यायची. पातळ अशी ही भाकरी मी थापणार आहे. जर तुम्ही नवीन भाकरी करणार असाल तर तुम्ही ही लाटून सुद्धा करू शकता, पण लाटून इतकी टेस्टी भाकरी लागत नाही जितकी तुमची थापून भाकरी टेस्टी लागते. आता आपली ही तर भाकरी तयार झालेली आहे. तवा सुद्धा गरम झालाय. तर दुसरी एक टिप्स मी सांगू इच्छिते की तुम्ही ज्या वेळेला तव्यावरती भाकरी टाकणार आहात त्यावेळेला गॅसची फ्लेम लो करायची आणि मगच भाकरी तव्यावरती आपण टाकायची. त्यामुळे काय होतं, आपली भाकरी छान अशी खालून खरपूस अशी भाजली जाते. आता आपण भाकरीला वरून पाणी लावून घेऊया आणि एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते मी काढून घेते. जास्तही पचपच असं पाणी लावायचं नाही. 1-2 मिनिटानंतर थोडीशी गॅसची फ्लेम वाढवायची आणि भाकरी आपली पलटी करून घ्यायची. आता ही भाकरी आपण छान अशी खरपूस भाजून घेतली. तर आता ही मी जी भाकरी आहे ती मला थोडीशी खरपूस अशी हवी, त्यामुळे मी गॅसच्या फ्लेमवरती हिला भाजून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता भाकरी किती छान अशी भाजली गेली आहे दोन्हीकडून. टम्म अशी ही आपली भाकरी फुगते, तुम्ही बघू शकता. वाव, मस्तच आपली ही भाकरी तयार झालेली आहे. मी आता एका प्लेटमध्ये ही भाकरी घेते आणि ह्याच्यावरती ना साजूक तूप लावायचं. हा हा हा, मस्तच. तुम्ही साजूक तूप लावलं ना काय अमेझिंग अशी भाकरी लागते म्हणून सांगू. आता ह्याच्यावरती छान असं मी सर्वत्र तूप लावून घेते. आता मी ह्याच्या आतलं तुम्हाला स्ट्रक्चर दाखवते, किती छान आपली भाकरी झाली, किती छान पदर सुटलाय. वाव, मस्तच. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा मसाला भाकरी करा आणि मला कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. बाय.